मग मी कुठं ऐकू रे? हो.
ओम नमः शिवाय सर्वांना. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
सर्वांना वंदन.
ओम नमः शिवाय ताई.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय का तुमच्या चरणाला
ओम नमः
ओम नमः शिवाय. तुमच्या चरणाला वंदन.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
सर्वांना वंदन. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ताई, तुमच्या चरणी कोटी कोटी प्रणाम.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ताई, तुमच्या चरणी कोटी कोटी प्रणाम.
ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं. शिवानन्दं शिवरूपं गुरुसाक्षात् शिवस्वयं संसारशोकहरति ध्याता शिवानन्दरूपं ब्रह्मविद्याप्रदायकं साकरे वंशप्रवर्तितं जीवशिवाय भवति ज्ञानेन तत्पदं बोधितं. जय मंगलम. जय नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. श्रीमद्राम सद्गुरुमतिशांती सीतया श्रेष्ठं कामादिराक्षसारी भवजलधौत तत्वबोध सेतुकरं. जगद्गुरु सिद्धारूढ स्वामींच्या चरणी वंदन करून श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ सद्गुरू शिवानंद स्वामी परभणीकर माझ्या हृदयामध्ये स्थापित करून सद्गुरू पंडित पितांबरजींना वंदन करून सद्गुरू शंकराचार्यांना वंदन करून सद्गुरू पंचाचार्यांना वंदन करून लिंगाक्य गुरु महालिंगेश्वर शिवाचार्य महाराज यांच्याही चरणी अनंत कोटी प्रणिपात करून तसेच सद्गुरू ब्रह्मनिष्ठ श्रोत्रिय महादेव कुंभार आप्पाजी यांच्याही चरणी कोटी कोटी प्रणिपात करून आपण पंचीकरण ग्रंथामध्ये प्रवेश होऊया. ओम नमः शिवाय. आवाज येतोय का? ओम नमः शिवाय. आवाज यायलाय का?
बोला.
पान नंबर 27 वर, पान नंबर 27 काढा. ग्रंथाचं पान नंबर 27.
काल आपण ब्रह्माचा विपरीत बुद्धीविषयीचा दृष्टांत बघितला. ब्रह्मानं कशी विपरीत बुद्धी झाली त्या एका माणसाची, ही आपण काल बघितलेलं आहे. कोणी एक ब्राह्मण एक दिवस पुष्कळ भांग प्याला आणि त्या कैफामुळं काय म्हणू लागला, तो ब्राह्मणच होता पण मी वैश्य आहे, मी शूद्र आहे असं बरळू लागला, बडबडू लागलेला आहे. आता इथं ब्राह्मण चार वर्ण सांगितले बघा. चार वर्ण कोणकोणते? तर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ही चार वर्ण आहेत. तर ब्राह्मण कोणाला म्हणावं? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सांगा, ब्राह्मण कोणाला म्हणावं? आपण कोणाला म्हणतो ब्राह्मण? आपण ज्याला म्हणतो त्याला सांगायचं, आपल्याला जे वाटतं.
जे वेदाचे पठण करतो तो ब्राह्मण.
हां, वेद पठण करतो त्याला आपण ब्राह्मण म्हणतो. किंवा जो ब्रह्मज्ञान जाणतो, ब्रह्मज्ञान जाणे तो ब्राह्मण. ज्यानं ब्रह्मज्ञानाला जाणलेलं आहे त्याला ब्राह्मण म्हणावं. तो मग त्यांची जात कोणतीही असू जा, पण त्याला ब्राह्मण असं म्हणतात. तर आता क्षत्रिय कुणाला म्हणावं? तर हातामध्ये शस्त्र घेऊन जो ब्राह्मण, वैश्य आणि शूद्र यांचं संरक्षण करतो त्यांना क्षत्रिय असं म्हणावं. वैश्य कुणाला म्हणावं? मोफत नफा घेऊन, जास्त नफा नाही, मोफत नफा घेऊन जो ब्राह्मण, क्षत्रिय आणि शूद्र यांना अन्न, धान्य, वस्त्र जी गरजेच्या वस्तू आहेत त्या पुरवतो त्याला वैश्य असं म्हणावं. आणि शूद्र कुणाला म्हणावं? तर ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांची सेवा करून त्याच्यामध्ये जे धन प्राप्त होईल त्याच्यातच आपला उदरनिर्वाह करतो त्याला शूद्र असं म्हणावं. ही व्याख्या लिहून घ्यायची असल्या तर घ्या, मी दमाने सांगते शांततेनं. चार वर्ण लिहून घ्या आधी, कोणकोणते ते आधी सांगा. कोणाच्या लक्षात आहे का चार वर्ण कोणते? ओम नमः शिवाय.
सांगू?
सांगा. हो.
ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र.
हां, ही चार वर्ण आहेत, लिहून घ्या ही चार वर्ण.
विचार आहेत. ओम नमः शिवाय.
वर्ण लिहायचं, त्याच्या पुढे ही चार वर्ण लिहायचे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वर्ण आहेत.
ब्राह्मण कुणाला म्हणावं? ब्रह्मज्ञान जाणे तो ब्राह्मण, किंवा वेद पठण करून पूजा अर्चा करतो, वास्तुशांती अशा प्रकारे जी करतो त्याला सुद्धा आपण ब्राह्मणच म्हणतो. क्षत्रिय जो हातामध्ये शस्त्र घेऊन ब्राह्मण, वैश्य आणि शूद्र यांचं संरक्षण करतो त्याला क्षत्रिय असं म्हणावं. वैश्य मोफत नफा घेऊन ब्राह्मण, क्षत्रिय आणि शूद्र यांना गरजेच्या वस्तू सगळ्या पुरवतो त्याला वैश्य असं म्हणावं. अन्न, धान्य, कपडा जे आहे ते पुरवतो त्याला वैश्य म्हणावं. आणि शूद्र ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य ह्या तिघांची सेवा करून त्यामध्ये जे धन प्राप्त होईल त्याच्यामध्ये आपला उदरनिर्वाह करतो त्याला शूद्र असं म्हणावं. ओम नमः शिवाय. चार वर्ण कोणते सांगा आता. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
हं, सांगा.
ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र.
हं, ब्राह्मण.
हे चार वर्ण आहेत.
चार वर्ण आहेत. आता ब्राह्मण कुणाला म्हणावं?
सांगू?
सांगा.
वेद पठण करतो त्याला ब्राह्मण म्हणावे.
ब्रह्मज्ञान जाणतो त्याला पण ब्राह्मण म्हणावं. आता दुसरं सांगा कोणीतरी, क्षत्रिय कुणाला म्हणावं? ओम नमः शिवाय. माझं ताई हे करा.
ओम नमः शिवाय.
हां, सांगा.
जो हातात शस्त्र घेऊन ब्राह्मण, शूद्र, वैश्य यांचं रक्षण करतो त्यास क्षत्रिय म्हणावं.
हां, बरोबर, त्याला क्षत्रिय म्हणावं. वैश्य कुणाला म्हणावं? दुसऱ्या सांगा आता कोणतरी. वैश्य कुणाला म्हणावं? ओम नमः शिवाय.
मोफत घेऊन अन्न धान्य कपडा शूद्र ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांची सेवा करून मिळवलेल्या धनातून आपला उदरनिर्वाह करतो त्याला वैश्य म्हणावं.
नाही काकी, तसं नाही.
हा.
ओम नमः शिवाय. दुसऱ्या सांगा कुणाच्या लक्षात आलं?
हा. हो हो, सांगते सांगते सांगते.
ओम नमः शिवाय.
मोफत नफा घेऊन अन्न धान्य कपडा या ब्राह्मण क्षत्रियांचे यांना पुरवतो तो वैश्य.
मोफत नफा घेऊन गरजेच्या वस्तू सगळ्या कुणा कुणाला पुरवतो?
हा, मोफत नफा घेऊन गरजेच्या वस्तू.
ब्राह्मण, वैश्य आणि शूद्र या ब्राह्मण, क्षत्रिय आणि शूद्र यांना पुरवतो. त्याला त्याला सोडून द्यायचं ते जे आहे ते, आणि बाकीच्या तिघांना पुरवतो.
क्षत्रिय पुरवतो.
हां, शूद्र कोणाला म्हणावं? ओम नमः शिवाय. मंगलताई स्वामी बोला.
तर ब्राह्मण मोफत नफा घेऊन अन्नधान्य कपडा.
ओम नमः शिवाय.
ओम नमो सांगू का?
शूद्राचं सांगा, शूद्र कोणाला?
शूद्र.
हां.
ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांची सेवा करून मिळवलेल्या धनातून आपला उदरनिर्वाह करतो त्याला शूद्र म्हणावं.
शूद्र म्हणावं. अशा प्रकारे हे चार वर्ण सांगितलेले तिथं. आता ब्राह्मण जो आहे तो ईश्वराच्या मुखापासून त्याचा जन्म झालेला आहे. क्षत्रियाचा जन्म ईश्वराच्या भुजापासून झालेला आहे. वैश्याचा जन्म ईश्वराच्या मांड्यापासून झालेला आहे. आणि शूद्राचा जन्म ईश्वराच्या पायापासून झाला. म्हणून त्या त्याप्रमाणे त्यांचा क्रम लावलेला आहे.
उतरून घेऊ का?
ओम नमः शिवाय. काय म्हणलात?
ओम नमः शिवाय. हे घ्यायचं का उतरून?
बघा, तुम्हाला असंच लक्षात राहत असलं तर राहू द्या, उतरून घ्यायचं तर घ्यायचं.
बाय.
तर आता काल आपण बघितलं, हा जो मुळात ब्राह्मण होता, पण ह्यानं भांग पिला.
ओम नमः शिवाय.
ओम
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. बोला.
ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांची सेवा करून
कोणतं कशाचं पाहिजे तुम्हाला? शूद्राचं का?
हा,
अं?
हा, शूद्र.
शूद्राची व्याख्या पाहिजे का? ब्राह्मण, क्षत्रिय
वैश्य
हां यांची सेवा करून
हा.
मिळेल त्या धनामध्ये उदरनिर्वाह करतो. त्यांच्याकडून जेवढं मिळेल तेवढं धन त्याच्यावरच उदरनिर्वाह करतो, त्याला शूद्र असं म्हणावं.
जन्म कुठून झाला ते सांगा ना.
आ? ओम नमः
जन्म कुठून झाला ते सांगा.
ह्यांचा जन्म, ब्राह्मणाचा जन्म ईश्वराच्या मुखापासून झालेला आहे. ब्राह्मणाचा जन्म.
क्षत्रियाचा जन्म ईश्वराच्या भुजापासून झाला. भुजा, दोन्ही भुजा. वैश्याचा जन्म ईश्वराच्या मांडीपासून झाला. आणि शूद्राचा जन्म ईश्वराच्या पायापासून झालेला आहे. झालं का लिहायचं का सांगू डबल पुन्हा?
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
शूद्राचा जन्म कोणापासून झाला? शूद्राचा जन्म कोणापासून झाला?
शूद्राचा जन्म ईश्वराच्या पायापासून झाला, पायापासून.
हो, ठीक. सांगा का बरं, ब्राह्मणाचा जन्म ईश्वराच्या मुखातून झाला.
हा.
क्षत्रियाचा जन्म भुजापासून झाला.
हा.
आणि वैश्याचा जन्म मांडीपासून झाला आणि ब्राह्मणाचा जन्म पायापासून झाला.
अरे.
बरोबर आहे का? ओम नमः शिवाय.
शूद्राचा जन्म पायापासून झाला, ब्राह्मणाचा मुखापासून झाला. शूद्राचा जन्म, शूद्र सगळ्यात म्हणजे आपण शूद्र खालची जात म्हणतो ना, त्यांचा जन्म पायापासून झालेला आहे. आणि उच्च जात जी ब्राह्मण आपण समजतो त्याचा जन्म मुखापासून झालेला आहे. आलं का लक्षात? ओम नमः शिवाय. तर
ओम नमः शिवाय. ब्राह्मणाचा जन्म मुखापासून झालेला आहे, बरोबर आहे ना?
हां.
आणि क्षत्रियाचा जन्म भुजापासून झालेला आहे.
ईश्वराच्या, ईश्वराच्या म्हणायचं, कुणाच्या? हां.
ईश्वराच्या का?
हां.
ब्राह्मणाचा जन्म ईश्वराच्या भुजापासून झालेला आहे आणि क्षत्रियाचा जन्म ईश्वराच्या भुजापासून झालेला आहे आणि वैश्याचा जन्म ईश्वराच्या मांडीपासून झालेला आहे. आणि शूद्राचा जन्म शूद्राचा जन्म ईश्वराच्या पायापासून झालेला आहे.
हां, पायापासून झाला.
ओम नमः शिवाय, बरोबर आहे?
ब्राह्मणाचा मुखापासून हो, ब्राह्मणाचा मुखापासून झाला, पण भुजापासून नाही, मुखापासून झाला.
बरोबर आहे ना?
क्षत्रियाचा
भुजापासून, दोन्ही भुजा, ईश्वराच्या भुजापासून.
हा.
हां.
ईश्वराच्या भुजापासून झाला क्षत्रियाचा. वैश्याचा जन्म ईश्वराच्या मांडीपासून झाला.
हां.
मांड्यापासून. आणि शूद्राचा जन्म
ईश्वराच्या
ईश्वराच्या पायापासून झाला.
पायापासून
पायापासून झाला. ओम नमः शिवाय.
हो हो, आलं आलं, बरोबर आलं. हो.
ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र का?
ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, चार वर्ण सांगितले.
याचा जन्म
कुणाचा जन्म?
वैश्य.
वैश्याचा जन्म ईश्वराच्या मांड्यापासून झाला. मांड्यापासून.
ओम नमः शिवाय. मी सांगू का?
ओम नमः शिवाय. हो, सांगा.
ब्राह्मणाचा जन्म ईश्वराच्या मुखापासून झाला, क्षत्रियाचा जन्म भुजापासून झाला, वैश्याचा जन्म मांड्यापासून झाला, शूद्राचा जन्म पायापासून झाला.
ओम नमः शिवाय. अगदी बरोबर, सगळं बरोबर आलं. ओम नमः शिवाय. ब्रह्माचा ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
आता आपण काल बघितलेला आहे ब्रह्माचा विपरीत बुद्धीविषयीचा दृष्टांत. हो, हा श्रेष्ठ होता, ब्राह्मण होता आणि ब्राह्मण असताना सुद्धा त्यानं भांग पिला आणि भांग पिल्यामुळं त्याची विपरीत बुद्धी झाली आणि तो विपरीत बरळू लागलेला आहे. तो काय म्हणू लागला, मी क्षत्रिय आहे. तो घरात आला, तुम्ही कोण आहेत असं विचारलं त्याला. ओम नमः शिवाय. मीनाताई म्यूट करा. ओम नमः शिवाय. ओ, तर हा ब्राह्मण असताना सुद्धा मी क्षत्रिय आहे, मी वैश्य आहे, मी शूद्र आहे असं बरळू लागलेला आहे. तर ही कशामुळे बरळू लागला हो? असं का बोलू लागला होता हा ब्राह्मण? ओम नमः शिवाय.
प्यायल्यामुळे. ओम नमः शिवाय.
होता ना,
काय म्हणलं? ओम नमः शिवाय.
भांग पिल्यामुळे.
हां
भांग पिल्यामुळे पेटत होता म्हणून ते बरळू लागला.
हां हां, भांग पिऊन त्याला नशा चढली आणि त्या नशेमुळं तो तसा.
कळत होता, नशे
ओम नमः शिवाय.
बरळू लागला.
म्यूट करत आहे. त्याला नशा चढली आणि नशेमुळं तो बरळू लागलेला आहे, बोलू लागलेला आहे तसा. तसंच आता आपल्याला सिद्धांत बघायचा आहे. दृष्टांत कशाला म्हणावं? ओम नमः शिवाय. दृष्टांत कशाला म्हणावं? दृष्टांताची व्याख्या. ओम नमः शिवाय.
सांगू का?
हो, सांगा.
ओम नमः शिवाय. सांगू?
सांगा. हो.
वादी आणि प्रतिवादी दोघंही सहमत असणाऱ्याला दृष्टांत म्हणावे.
दोघांनाही जे सहमत आहे त्याला दृष्टांत म्हणावे. आपण आता दृष्टांत बघितला, आता आपल्याला सिद्धांत बघायचा आहे. तर सिद्धांत कशाला म्हणावं?
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. सांगू ताई?
हो, सांगा सांगा.
सिद्धांत, अंतिम निर्णय को सिद्धांत कहिए.
अंतर्निर्णय को सिद्धांत कहिए. अंतिम निर्णय जे आहे त्याला सिद्धांत म्हणावं. आता आपल्याला सिद्धांत बघायचा आहे. जर वाचा कुणीतरी, वाचता का सिद्धांत? पान नंबर 28 वरचा सिद्धांत वाचा, स्पष्ट वाचा.
मी वाचू का ताई?
ओम नमः शिवाय.
वाचू का ताई?
हो, वाचा.
दृष्टांताचा सिद्धांत.
वाचा.
वर सांगितल्याप्रमाणे प्रत्येगात्मा अज्ञानरूप कैफाच्या योगाने अविद्या कल्पित स्थूल सूक्ष्म शरीरावर कल्पित संबंध जडवून आपले वास्तव सच्चिदानंद स्वरूप विसरून आपण मनुष्य आहो, आपण ब्राह्मण आहो, आपण क्षत्रिय आहो, आपण वैश्य आहो, आपण शूद्र आहोत, आपण गृहस्थाश्रमी आहो, आपण त्यागी संन्याशी आहोत, आपण पुरुष आहो, आपण बायको आहो, आपण जन्मतो, आपण मरतो, असा विपरीत अध्यास भ्रांतीमुळे समजूत करतो. वास्तविक तो स्वतः देहादिकांचा द्रष्टा साक्षी ब्रह्मरूप आहे, पण ते अज्ञानाच्या योगाने जाणत नाही. जेव्हा अशा अज्ञानी जीवाला ब्रह्मनिष्ठ सद्गुरू भेटतो आणि तो त्याला ब्रह्मविद्योपदेश रूप तूप पाजतो, तेव्हाच त्याचा अज्ञानरूप कैफ उतरतो. असे झाले म्हणजे तो पुरुष आपण देह आहो, आपण मनुष्य आहोत, आपण कर्ता आहोत, आपण भोक्ता आहोत असे कदापि मानणार नाही. तर उलट आपण सच्चिदानंद रूप ब्रह्म आहोत असेच मानित. पण हे सत्य जोपर्यंत तो पूर्णपणे समजत नाही तोपर्यंत पुष्कळ दिवसांच्या चुकीच्या समजुतीने आपण देह आहोत असे मानित असतो. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ताई, वंदन आपल्या चरणाला. ओम नमः शिवाय. आता दृष्टांताचा सिद्धांत आपल्याला बघायचा. या वर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक आत्मा अज्ञानरूप कैफाच्या योगाने अविद्या कल्पित. आता प्रत्येक आत्मा कशाला म्हणावं? ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ताई सांगू का?
हो, सांग.
प्रत्येक आत्मा कशाला म्हणावे? तर प्रत्येकाच्या आत असलेल्या आत्म्याला प्रत्येक आत्मा म्हणावे.
प्रत्येकाच्या आत जो आत्मा आहे त्याला प्रत्येक आत्मा असे म्हणावे. आता इथं प्रत्येक आत्मा अज्ञानरूप कैफाच्या योगाने अविद्या कल्पित स्थूल सूक्ष्म शरीरावर कल्पित संबंध जोडून. स्थूल शरीर म्हणजे काय? स्थूल शरीर कशाला म्हणावं? ओम नमः शिवाय. बोला.
स्थूल हे शरीर, जे शरीर आहे ते स्थूल शरीर आहे, पंचमहाभूतापासून झालेलं. स्थूल शरीराला
ओम नमः शिवाय. एक एक जण सांगा ओम नमः शिवाय. एक एक जण सांगा. हा, एक एक जण सांगा ओम नमः शिवाय. बोला बोला छायाताई.
जो हाताला लागतो आणि डोळ्याला दिसतो तो म्हणजे स्थूल शरीर.
हां, हाताला लागतो, डोळ्याला दिसतो, त्याला ते शरीर स्थूल शरीर असतं, त्याला स्थूल शरीर म्हणावं. आणि सूक्ष्म शरीर, सूक्ष्म देह कशाला म्हणावं?
जे हाताला लागत नाही आणि डोळ्याला दिसत नाही ते सूक्ष्म शरीर.
हां, स्थूल आणि सूक्ष्म. हाताला लागतो, डोळ्याला दिसतो म्हणजे आपला ही ध्येय, जी ध्येय आपण बोलतो चालतो तो ध्येय. आणि सूक्ष्म ध्येय म्हणजे जातो येतो. आपला प्राण आपल्याला सूक्ष्म ध्येय हाताला लागतो, डोळ्याला दिसतो का हो? आपण प्रेत जवळ मनुष्य आजारी आहे त्याच्या आसपास आपण बसलेलो असतो, तरीसुद्धा तो सूक्ष्म देह कधी निघून गेला तर आपल्या कधी हा स्पर्श झाला का त्याचा, किंवा तो निघून जाताना आपल्याला दिसला का? तर नाही, दिसत नाही तो. म्हणून सूक्ष्म शरीर जे आहे ते हाताला लागत नाही आणि डोळ्यालाही दिसत नाही, शरीरातून निघून जातं ते सूक्ष्म शरीर असतं. असं स्थूल आणि सूक्ष्म शरीरावर कल्पित संबंध जोडून आपले वास्तव सच्चित आनंद रूप विसरून आपण मनुष्य आहोत. आपण सच्चित आनंद रूप आहोत. तर सत कशाला म्हणावं? ओम नमः शिवाय.